नमस्कार, MK न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. सकल मातंग समाजाच्या वतीने लहू शक्ती भीमशक्ती महागर्जना मोर्चा संपन्न. नगर सकल मातंग समाजाच्या वतीने आज लहू शक्ती भीमशक्ती महागर्जना मोर्चा विविध मागण्यांसाठी अहिल्यानगर जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात आला होता. यावेळी सुनील उमाप, विजूभाऊ पठारे, राम वडागळे, राम काते, अंकुश मोहिते, सुमित गायकवाड, अशोकराव गायकवाड, अजिंक्य भैया चांदणे, शाहूराजे वडागळे, पप्पू पाटील, रणजित वैरागर, अजय पठारे, प्रदीप भाऊ सरोदे, निलेश सरोदे, संदीप सकट, सचिन बगाडे, विनोद वैरागर, ज्ञानेश्वर राक्षे तसेच बाळासाहेब लोंढे, राहुल जगधने, शीतल वडागळे, अंजना शिरसाट, जय भोसले, रमेश वायदंडे आदींसह मोठ्या संख्येने सकल मातंग समाज व सकल जयभीम समाज व कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच पदाधिकारी देखील सर्व उपस्थित होते. प्रथम लालटाकी क्रांतिगुरू लहुजी वस्ताद चौक येथे सभा घेण्यात आली. तसेच यावेळी मान्यवरांनी जातीयवादी शक्तीवर, सोनई पोलिसांवर पक्षपातीपणाची टीका केली. मातंग समाजाला जाहीर सभा घेऊन जातीवर शिवीगाळ करणाऱ्यावर गुन्हे दाखल करून संबंधितांवर कठोर कारवाई करावी, अनुसूचित जातीचे अ ब क ड व वर्गीकरणाची त्वरित घोषणा करावी, संजय वैरागर हल्ला करणाऱ्यावर मोका अंतर्गत गुन्हे दाखल करून कुटुंबास पोलीस संरक्षण द्यावे, दलित समाजावर खोटे गुन्हे मागे घेण्यात यावे, तसेच अमोल वांडेकर, अनिल शेटे, आकाश बेग, संदीप लांडे यांचे वडील यांच्यावर दंगल भडकवणे, जीवे मारण्याची धमकी देणे या गुन्ह्याची कलमे नोंदवून विशेष जनसुरक्षा कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल करण्यात यावे अशा मागण्या करण्यात आला. नंतर मोर्चाची पायी सुरुवात करण्यात आली. क्रांतिगुरू लहुजी वस्ताद चौक ते पत्रकार चौक, तारकपूर बस स्थानक, DSP चौक, महानगरपालिका, जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले व जर आरोपी लवकर पकडले गेले नाहीत तर राज्यात व मुंबईत असा महामोर्चा काढण्यात येईल असे सांगण्यात आले. प्रतिनिधी महेश कांबळे.
सोनईमध्ये संजय वैरागर या दलित तरुणावर अमानुष हल्ला करण्यात आला. त्याचे पाय निकामी करण्यात आले आणि त्याच्यावर लघुशंका करण्यात आली. अशा काही गावगुंडांच्या विरोधामध्ये आज आम्ही अहिल्यानगरमध्ये सर्व दलित संघटनांच्या वतीनं महामोर्चाचं आयोजन केलं होतं. आमची मागणी अशी होती की याच्यामध्ये संजय वैरागर या तरुणाला ज्या पद्धतीनं अमानुष मारहाण करण्यात आलेली आहे, त्याचं अपहरण करण्यात आलेलं आहे, या आरोपीवर तात्काळ मोक्का अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा, त्यांना लवकरात लवकर अटक करण्यात यावी. याच्यासाठी आज हा महामोर्चा अहिल्यानगरमध्ये आम्ही दलित संघटनांच्या वतीनं काढला होता.
काय आज भेट झाली, काय मागणी केली किंवा काय?
तर आम्ही जिल्हाधिकारी यांना सांगितलं की तुम्ही गृह खात्याला म्हणजेच आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांपर्यंत आमची मागणी तुम्ही पोहोचवली पाहिजे. आणि देवेंद्र फडणवीस साहेब ज्यांच्याकडे महाराष्ट्र राज्याचं गृह खातं आहे, तेव्हापासून दलित, मुस्लिम आणि ख्रिश्चनावर ज्या पद्धतीनं हल्ले होत आहेत, या हल्ल्यांना रोखण्यामध्ये महाराष्ट्र सरकार आणि गृह खातं अपयशी ठरत आहे, अशी आम्ही आमच्या निवेदनातून मागणी मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचवलेली आहे.
जर काही मागणी किंवा काय तुमचं म्हणणं पूर्ण नाही झालं तर मग पुढचं काय आहे?
जर आमचा आजची ही जी मागणी आहे ही जर पूर्ण झाली नाही तर याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन आम्ही आझाद मैदान मुंबई येथे करणार आहोत आणि याच्यापेक्षाही मोठ्या आंदोलनाला महाराष्ट्र सरकारला सामोरे जावं लागेल. मी Ajinkya Chandane, Democratic Party of India, Maharashtra राज्य अध्यक्ष.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार, ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
विसाव्याचे
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साईबन.